I N S Vikrant निधी गैरव्यवहार प्रकरणाला आता नवीन वळण मिळालंय. त्यामुळे आता भाजप नेते kirit somaiya यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. या प्रकरणात मुंबई पोलिसांनी दाखल केलेला क्लोजर रिपोर्ट कोर्टाकडनं फेटाळण्यात आलाय. सोमय्या यांच्या विरोधात आरोपांची अधिक चौकशी आवश्यक आहे असं निरीक्षण नोंदवण्यात आलेलं आहे आणि कोर्टानं सोमय्या यांच्यासह पोलिसांनाही मोठा धक्काच दिलाय. I N S Vikrant निधी प्रकरणामध्ये सोमय्या यांनी मोठी माया जमा केली आणि त्याचा कुठलाही हिशोब दिलेला नाही अशा स्वरूपाचा आरोप हा संजय राऊतांनी सुद्धा केला. अधिक माहिती घेऊयात, महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. महेश, kirit somaiya आणि पोलिसांना एक मोठा धक्काच दिलाय न्यायालयानं.
नक्कीच I N S Vikrant निधी व्यवहार प्रकरणाला आता नवीन वळण मिळालेलं आहे. भाजप नेते kirit somaiya यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. याचं कारण म्हणजे मुंबई पोलिसांनी जो क्लोजर रिपोर्ट कोर्टाकडे सादर केला होता तो कोर्टाने फेटाळलेला आहे आणि kirit somaiya यांच्या विरोधात आरोपांची चौकशी आवश्यक असल्याचं निरीक्षण सुद्धा कोर्टाने नोंदवलेलं आहे. त्यामुळे kirit somaiya आणि मुंबई पोलिसांनी जो क्लोजर रिपोर्ट दाखल केला होता या दोन्ही दोन्ही संदर्भात पोलीस आणि kirit somaiya यांना मोठा धक्का मानला जातोय. नक्की हे प्रकरण काय आहे हे समजून घेणं तेवढंच गरजेचं आहे. kirit somaiya यांनी I N S Vikrant वाचवण्यासाठी एक मोहीम राबवली होती, ज्या अंतर्गत I N S Vikrant राज्यातच राहावी आणि यासाठी kirit somaiya यांनी पैसे जमा केलेले होते. यासाठी त्यांनी पैसे जमा लोकांकडून केले, गोळा केले, मात्र ते जमा केलेले नसल्याचं आरोप त्यांच्यावर करण्यात आले होते. मात्र kirit somaiya यांनी पैसे राज्यपाल कार्यालयात पोहोचले असल्याचा दावा जरी केला तरी ते तिथे पोहोचले नसल्याचं आर टी I मधून उघड झाल्याचं सांगण्यात येत आहे. आर टी I कार्यकर्ते या, यामध्ये एक आहे ज्यांचं नाव उपाध्ये यांचं असं सांगितलं जात आहे, यांनी राज्यपाल कार्यालयाकडून ही माहिती मागवली होती आणि कुठलेच पैसे मिळाले नसल्याचं राजभवनकडून यावेळी स्पष्ट करण्यात आलेलं होतं. यानंतर या प्रकरणी माजी सैनिक बबन भीमराव भोसले यांनी तक्रार अर्ज दाखल केलेला होता. kirit somaiya, नील सोमय्या आणि त्यांचे इतर साथीदार यांच्या विरुद्ध हे अर्ज करण्यात आलेले होते. I N S Vikrant ही युद्धनौका वाचवण्यासाठी करोडोंचा अपहार झाल्याचा आरोप या अर्जामधून करण्यात आलेला होता. दोन हजार तेरा मध्ये खासदार असताना निधी गोळा केल्याचा आरोप सोमय्यांवर लावण्यात आलेला असून kirit somaiya यांनी राष्ट्राची आणि जनतेची फसवणूक केली आहे. त्यामुळे किरीट आणि नील सोमय्या या पिता पुत्रांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी बबन भोसले यांच्याकडून करण्यात आलेली होती. तर एकंदरीत पाहता कोर्टात हे प्रकरण पोहोचलं आणि त्यानंतर जो पोलिसांनी क्लोजर रिपोर्ट दाखल केलेला होता तो पूर्णपणे फेटाळण्यात आलेला आहे आणि आता यापुढे जाऊन kirit somaiya आणि त्यांचे पुत्र नील सोमय्या यांची चौकशी केली जाऊ शकते असं सांगितलं जातंय.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी महेश.